परिवहन भवनाच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या विभागाचे मंत्री परि प्रताप सरनाईकजी, मंत्री मंगलप्रभात लोढाजी, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळजी, आमदार मनीषाताई कायंदे, याचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, विवेक भीमनवार, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय अधिकारी आणि उपस्थित या भूमिपूजन सोहळ्याला सर्व परिवहन परिवहनचे अधिकारी, कर्मचारी, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजच्या हा अतिशय म्हणजे तुम्ही शोधून काढलाय चांगला स्पॉट, कारण ते स्वतः डेव्हलपर असल्यामुळे त्यांची नजर त्या पद्धतीने चालते आणि आणि खऱ्या अर्थाने म्हणजे इतके वर्ष परिवहनला स्वतःचं कार्यालय नाही, भवन नाही आणि ते तुम्ही या ठिकाणी करताय, याचा अर्थ खऱ्या अर्थाने हा फक्त एका इमारतीचा उभारणीचा कार्यक्रम नाही आहे, तर परिवहन व्यवस्थेला एक गती देणारा एक नवीन अध्याय तुम्ही सुरू केलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या परिवहन विभागातल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. परिवहन भवन उभारण्यासाठी खरं म्हणजे आपण जो प्रयत्न केला, माधुरीताईंनी देखील सांगितलं, इथे समुद्र इथून वरून तुम्हाला दिसेल, नंतर परवानगी यांना थोडी मिळाली की वाढत वाढत वर जातील. नाही म्हणजे आता चार पाचच माळे बांधणार ना, चार, आता अधिकृतपणे चार माळे बांधणार. त्यामुळे तुम्हाला अरे बाकी अनधिकृत नाहीये, नाही तर पत्रकार लोकांना तुम्ही लय दुसरं काहीतरी छापाल. भीमनवार साहेबांना मी सांगितले, तुम्ही छापताना जरा तुम्ही त्यांना विचारत जा, सेठी साहेबांना विचारा, एक बाजू छापू नका, दुसरी पण बघा. आणि काल तुम्ही दिलं का क्लॅरिफिकेशन, त्याचं आलंच नाही कुठं. संजय सेठी लक्षात लक्ष घाला त्याच्यामध्ये. आणि खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांच्या कामाचा जो काही स्पीड आहे तो स्पोर्ट्स कारपेक्षाही जास्त आहे पुढे, त्यामुळे त्यांचा असाच कामाचा स्पीड कायम राहो आणि या परिवहन विभागाला एक चांगली प्रगती आणि गतिमान, जसं आपण शासन आपण गेले अडीच वर्ष या राज्यामध्ये महायुतीचं सरकार वेगवान निर्णय घेतले आणि विकासाला चालना दिली, कल्याणकारी योजना केल्या. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तो वेग आम्ही कायम ठेवणार आहे आणि असाच वेग या परिवहन सेवेचा देखील असू द्या. पंधरा हजार कोटी रुपये तुम्ही देताय, तर आता सतरा हजार मागणी केलेली आहे, तर आम्ही दोघं आलेलो आहे, तर थोडे आणखी वाढवायला पाहिजे, कारण आपल्या लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे.
त्यामुळे तुमचं जेवढं तुमची कामाची तुम्ही ठरवलं तर करू शकता. त्यामुळे तुमचे सर्व अधिकारी इकडे आहेत आणि प्रत्येकाने मनावर घेतलं की परिवहन सेवेचं उत्पन्न आपल्याला वाढवायलाच पाहिजे आणि परिवहन सेवेचं नाव झालं पाहिजे तर नक्की आपल्याला हे करता येईल. आणि म्हणून आता आपण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपली छप्पन आर टी ओ कार्यालय आहेत, उप प्रादेशिक कार्यालय आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आपला व्याप आहे. एस टी महामंडळ देखील आपल्या अखत्यारीमध्ये येतं. सर्वसामान्य लोकांची लाईफलाईन म्हणून आपण एस टीला ओळखतो. एस टी तोट्यात आहे परंतु त्याला देखील सरकारच्या वतीने आपण अनुदान देतो, मदत करतो आणि आपल्या देखील परिवहन विभागाच्या माध्यमातून देखील त्यांना मदत केली जाते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची एस टी, सर्वसामान्यांची वाहनं तुमच्या अखत्यारीमध्ये आहेत. आणि त्यामुळे मगाशी भीमनवार यांनी सांगितलं की सात ते आठ टक्के दराने वाढणारे अपघात कमी करून ते दोन पॉईंट चार टक्क्यांवर आपण आणण्या आणले आहेत. त्याबद्दल विभागाला मी धन्यवाद देतो, विभागाचं अभिनंदन करतो. त्यामुळे मृत्यूचं आपल्या म्हणजे देशात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मृत्यूचं प्रमाण खूप जास्त आहे अपघातामध्ये, रस्ते अपघात. आणि ते तुम्ही जेवढं कमी, शेवटी एक मृत्यू म्हणजे त्याचा त्या फक्त एक माणूस मरत नाही, त्याच्या मागे कुटुंब असतं, त्याच्या परिवार, त्याचे सगळे नातेवाईक, आई वडील, मुलं बाळं, सगळा प्रपंच असतो. आणि हे दुःख फार महत्वाचं मोठं असतं. आणि म्हणून यामध्ये समृद्धी महामार्गाचं पण किती पस्तीस टक्के कमी झालं, पस्तीस टक्के अपघात कमी केले, हे तर मोठी अचीवमेंट आहे. आणि म्हणून तुम्ही ठरवल्यानंतर जे ब्लॅक स्पॉट आहेत हे ब्लॅक स्पॉट आपण दूर करून त्या ठिकाणी आपण कारवाई आपण केलेली सुरू केलेली आहे. आणि त्यामुळे हे अपघात कमी होत आहेत. आणि अपघात जेवढे कमी होतील खऱ्या अर्थाने तेवढंच आपल्याला दुवा मिळणार आहे. कारण शेवटी हे रस्त्याचे अपघात हे नाहक जीव जाणारे अपघात आहेत. आणि म्हणून रस्ता सुरक्षेसाठी आपल्याला ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या मगाशी आता प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही खूप चांगलं चांगलं करताय. स्वयंचलित वाहन तपासणी केंद्र आहे, स्वयंचलित चालक चाचणी केंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण सुरू केलेला आहे. त्याचबरोबर राज्यातील तेवीस हजार किलोमीटर रस्त्यावर इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम आपण प्रणाली बसवण्याचं काम आपण सुरू केलं आहे. त्याचबरोबर महिला व शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी सर्व सार्वजनिक प्रवासी वाहनांमध्ये व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस देखील आपण सुरू करताय. त्यामुळे त्यासाठी मुंबईमध्ये कमांड कंट्रोल सेंटरची आपण स्थापना करताय. हे खरं म्हणजे आपलं चांगलं अभिनंदन करण्यासारखं आपलं हे काम आहे. आणि त्यामुळे या सर्व माध्यमातून आपण हे करा, मॉडर्नायझेशन करा. आणि या पार्किंगची व्यवस्था जी आहे आपण म्हणालात खरं आहे, मुंबई पुणे आणि जसं मुख्यमंत्री म्हणाले मुंबई पुणे आणि ठाणे इथं आपण प्रायोगिक आपण हे करा. त्यासाठी नगर विकास विभागाकडून तुम्हाला काय परवानग्या लागतील त्या दिल्या जातील. मुख्यमंत्री इकडे बसले, त्यांच्याकडून आपल्याला जे काही परवानग्या पाहिजेत, निर्णय पाहिजेत, ते आपण करून घेऊ. शेवटी पार्किंग हे महत्त्वाचं आहे. रस्त्यावर गाड्या लागतात, मग त्या रस्त्यावर वाहन पार्किंग केली जाते आणि मग त्यासाठी काहीतरी अत्याधुनिक सिस्टीम, ॲप सिस्टीम, मगाशी सी एम साहेब म्हणाले ॲप सिस्टीम करा आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी या परिवहन विभागाला चालना देण्याचं काम तुम्ही करताय. मगाशी आपण सांगितलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं एक महामंडळ आपण मागे केलं होतं, पण त्याच्या खऱ्या अर्थाने आज तुम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलंय. पासष्ट वर्षापूर्वीच्या वरच्या लोकांना दहा हजार रुपये तुम्ही त्यांना ते काय म्हणतात सन्मान निधी दिलाय. हे पहिल्यांदा आपण सुरू केलंय. या खरा म्हणजे याची देखील आवश्यकता होती. सर्वसामान्य कुटुंब आहेत आणि या कुटुंबाला एक आधार देण्याचाही देखील आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नवीन नवीन कामं आपण या ठिकाणी करा आणि या परिवहन विभागाला अतिशय गतिमान करा, वेगवान करा. जसं वेगवान कामगिरी आपली जी आहे ती कायम ठेवा, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो. बाकी काही लागलं तर मीही आहे आणि मुख्यमंत्री तुमच्या परिवहनच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत, एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शतशः धन्यवाद सर. आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.